नमस्कार मित्रांनो, नर्सिंग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूताच्या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत GNM 1st year community health नर्सिंगमध्ये विचारला गेलेला प्रश्न, लहान प्रमाणातील पाणी शुद्धीकरणाच्या पद्धती 2023मध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. ते त्याच्या तीन प्रकार आहेत: उकळवणे, रासायनिक द्रव्य वापरणे, घरगुती गाळणे. तर लहान प्रमाणातील पाणी शुद्धीकरणाच्या पद्धतीमध्ये पहिलं उकळणे बघूया. तर घरातील पाणी शुद्ध करण्याची उकळणे ही चांगली पद्धत आहे. 5 ते 10 मिनटं पाणी उकळवायचं आहे, त्यातील जीवाणू बीज जे असतात ते आतड्यातील कृमी जे असतात ते मरतात. उकळल्यामुळे काय होतं, पाण्याचा कठीणपणा जातो, पाणी मृदू बनतं. उकळणे ही पाणी शुद्ध करण्याची समाधानकारक पद्धत जी आहे. तर एकदा उकळले पाणी नंतर दूषित होऊ शकते, त्याचा परिणाम मुक्त क्लोरीनप्रमाणे पुढे टिकत नाही. म्हणून उकळलेले पाणी स्वच्छ भांड्यामध्ये साठवून ठेवावे, नाहीतर ते अन्यथा परत दूषित होऊ शकते. दुसरी आहे रासायनिक द्रव्य वापरून. त्यातलं अ बघूया. तर विरंजक चूर्ण पाण्याच्या निर्जंतुकीकरणासाठी चांगल्या प्रतीचे विरंजक चूर्ण 1000 लिटर पाण्यासाठी 6.8 ग्रॅम किंवा प्रत्येक गॅलन पाण्यासाठी 1/3 ग्रेन या प्रमाणात टाकले पाहिजे. त्यामुळे काय होतं, तर पाण्यातील क्लोरीनचे प्रमाण सुरुवातीला प्रति लिटरला 1 मिलीग्रॅम इतके, दर अर्ध्या तासाने 0.2 ग्रॅम मिलीग्रॅम इतके मिळते. खूप दूषित झालेल्या गढूळ पाण्याच्या प्रक्रिया केल्याखेरीज विरंजक चूर्ण टाकू नये, कारण त्यामुळे परिणामकरित्या निर्जंतुकरण होत नाही. तर विरंजक चूर्ण पाण्याच्या निर्जंतुकरणासाठी चांगल्या प्रतीचे विरंजक चूर्ण 1000 लिटर पाण्यासाठी 6.8 इतकं टाकायचं आहे. तर क्लोरीनचं प्रमाण सुरुवातीला प्रति लिटरला 1 मिलीग्रॅम इतके, तर अर्ध्या तासानंतर 0.2 मिलीग्रॅम इतके मिळते. खूप प्रदूषित झालेल्या गढूळ पाण्यात प्रक्रिया केल्याखेरीज विरंजक चूर्ण टाकू नये, कारण त्यामुळे परिणामकरित्या निर्जंतुकीकरण होत नाही. दुसरं आहे ब तुरटी. तर तुरटी जंतुनाशक नसली तरी तुरटी पाण्यात फिरवल्याने पाण्यातील गढूळपणा कमी होतो. तिसरा आहे पोटॅशियम परमँगनेट. तर शुद्धीकरणासाठी वापरात येत नाही, आजकाल हे पाणी शुद्धीकरणासाठी वापरात येत नाही. क्लोरीनच्या गोळ्या बाजारात अनेक नावाने या गोळ्या विकल्या जातात. बुट्स कंपनीच्या हॅलोजन गोळ्या राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्थेनेही म्हणजे National Environment Engineering Research Institute chlorine गोळ्या विकसित केल्या आहेत. छोट्या प्रमाणात पाण्याचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी या गोळ्या अत्यंत उपयुक्त आहेत. त्याच्यानंतर आहे घरगुती गाळणे. तर त्याच्यामध्ये घरगुती गाळणीमध्ये पिण्याचे पाणी शुद्ध करण्यासाठी घरगुती गाळणे वापरता येतात. बर्कहेल्ड गाळणे हे याचेच एक उदाहरण आहे. गाळण्याच्या मध्यभागी एक लांब नळी असते, ती किसेलगर इन्फ्युजरीला अथवा मातीची बनवलेली असून तिला सूक्ष्म छिद्रे असतात. या छिद्रामुळे जीवाणू व इतर अशुद्धके गाळली जातात व अडकून बसतात. अशा प्रकारे या गाळण्याची क्रिया पूर्णपणे यांत्रिक असते. अशुद्धकामुळे हे गाळणे छिद्रात घाण अडकल्याने अकार्यक्षम बनते. याकरता ते वेळोवेळी धुवून काढले पाहिजे. आठवड्यातून एकदा तरी ते वाहत्या पाण्याखाली धरून खरखरीत ब्रशने खरडवून धुवून काढले पाहिजे. गढूळ पाणी गाळण्यासाठी बरखेल गाळणे वापरू नये. या गाळण्यामुळे जीवाणूंना अटकाव होत असला तरी विषाणू मात्र त्यातून गाळलेल्या पाण्यात जाऊ शकतात. 3 मडक्यांची पद्धत, त्यात एका मडक्यात कोळसा दुसऱ्यात वाळू असते, कधी वापरायला नको. तर घरगुती गाळणी जी आहे बरखेल्ट हे फिल्टर याचं एक उत्तम उदाहरण आहे. त्याला नळी असते, ती किसेलगर इन्फ्युजरल अथवा मातीची बनवली असून तिला सूक्ष्म छिद्रे असतात. या छिद्रामुळे जीवाणू व इतर अशुद्ध जे असतात ते गाळली जाऊन अडकून बसतात. अशा प्रकारे या गाळण्याची क्रिया पूर्णपणे यांत्रिक असते. तर हे झालं. त्याच्यानंतर पाणी प्रदूषित, ह्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही. आणि पाणी प्रदूषित होण्याची कारणे कोणती, तर सांडपाणी. सांडपाण्यामुळे पाणी सर्वात जास्त व गंभीररित्या प्रदूषित होते. त्यात रोगकारक जंतू, विघटनशील सेंद्रिय पदार्थ मोठ्या प्रमाणात असतात. दुसरा आहे औद्योगिक कचरा. तर उद्योगधंद्यातून बाहेर पडणाऱ्या हानिकारक टाकाऊ पदार्थामुळे अनेक देशात जलप्रदूषणाचा प्रश्न बिकट बनला आहे. कारखान्यातून निर्माण होणारे विषारी द्रव्य पाण्यात गेल्यास मासे तर मरतातच, परंतु माणसांनाही हानी पोचते. तिसरा आहे शेती. शेतीमध्ये खते, जंतुनाशके शेतीत मोठ्या प्रमाणात वापरली जातात, त्यामुळे पिण्याचे पाणी प्रदूषित होते. तर अशा प्रकारे पाणी प्रदूषित होण्याची कारणे आणि पाणी उकळवण्याच्या पद्धती आहेत. लहान प्रमाणातील पाणी शुद्धीकरणाच्या ह्या पद्धती, त्यातले उकळवणे, रासायनिक द्रव्य वापरून त्यातले आणि घरगुती गाळणे. आणि ही पाणी प्रदूषित होण्याची कारणे 3 आहेत: सांडपाणी, औद्योगिक कचरा, शेती. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. तर लवकरच भेटणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.